नमस्कार मंडळी, मोफत girni yojana ही महिलांसाठी, त्यांना व्यवसाय करण्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्रात सर्वत्र राबवली जात आहे. त्यासाठी फॉर्म कुठे भरायचा, कोणती कागदपत्रे लागणार व त्यासाठी पात्रता काय हवी, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पुढे देखील पाहायला मिळतील. मोफत गिरणी योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरण दिली जाते. यासाठी काय पात्रता हवी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महिला महाराष्ट्रातील रहिवासी असायला पाहिजे. त्यानंतर तिचे वय हे 18 ते 60 वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,20,000पेक्षा कमी असायला हवे. त्यानंतर महिला ही अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमधली असली पाहिजे. आता यासाठी काय कागदपत्रे लागतील हे आपण पाहूयात. यासाठी प्रामुख्याने लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि गिरणीसाठी खरेदी करण्यासाठी लागणारे कोटेशन. वरील सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला तुमच्या नजीकच्या पंचायत समिती कार्यालयात जायचे आहे. त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला मोफत गिरणी योजनेचा अर्ज मागून घ्यायचा आहे. तो अर्ज भरून तुम्हाला ती जी काय कागदपत्रे आहेत ती सर्व त्या ठिकाणी जमा करायची आहेत. यासाठी तुम्हाला 100% जी काय त्या गिरणीची किंमत आहे ती मिळणार असून तुम्हाला तुमचे नाव त्या यादीत आल्यानंतर गिरणीच्या किमतीच्या 10% रक्कम त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.